नमस्कार मित्रांनो, हे आपले मित्र आहेत सिम्सन, इथे बाजूलाच राहतात धक्क्याच्या, जिथे सकाळचं लिलाव असतो त्याच्या बाजूलाच राहतात. तर सुक्या मच्छीचं ते बिझनेस करतात आणि ताजी मच्छी वगैरे असतात ते पण विकत घेतात. सुक्या मच्छीचे कोणकोणते प्रकार, काय काय रेट आहे?
जवला आहे, कर्दी आहे, दांडी म्हणजे तेंडली, वाकटी आहे म्हणजे रिबन फिश, नंतर शिंगाडा आहे कॅटफिश, त्यानंतर तुम्हाला सुरमई आहे, सोडे आहेत.
बरोबर. हां, बरोबर. सुरमई म्हणजे ती सुकी सुरमईचं काय रेट आहे?
सुकी सुरमईचं रेट सध्या तरी 1200 रुपये किलो आहे.
1200 रुपये किलो आहे. बरोबर. म्हणजे जनरल तिथे दर असतो त्याप्रमाणे दर चालतो का?
हां, जसं मार्केट असेल फ्रेश मच्छीचं त्याच्याप्रमाणे ते दर असतात आणि वाळवल्यानंतर 50% होते त्याच्यासाठी.
मार्केट त्याच्याप्रमाणे दर चालतो त्याचा. बरोबर बरोबर. हलका होतो.
हो.
बरोबर. आता तुम्ही ही बघा, ही सुकी सुरमई आहे. तेंडली म्हणतात ती, ही तेंडली आहे का?
हो हो हो, तेंडली.
ही तेंडली आहे. आणि
मोदके, मोती, मोदकं, मोदकं मोती आहे ती.
हे मोतिया आहे, ही मोतिया आहे. आणि हा जवळा आहे छोटा.
हो, कर्दी.
त्याच्यानंतर कर्दी, कर्दी आणि तो बळा आहे. हे बघा, वेगवेगळ्या प्रकारचा जवळा आहे, पाहू शकता तुम्ही. आणि ही धोडी मासा आहे, हा पाहू शकता. बांगडे नाही, बांगडे संपले, बांगडे संपले आहेत.
बांगडे संपलेत.
तुम्ही मगाशी बघितलं, बांगडे संपले आहेत सध्या. Thank you Simpson.
हो.
मित्रांनो, समोर दिसत आहेत ते प्रसाद टक्के आहेत. हे पण सुक्या मच्छीचे व्यापारी आहेत. हे बघा, यांच्याकडे बांगडे आहेत. त्याच्यानंतर ही कर्दी आहे ना? कर्दी, कर्दी आहे.
म्हणतात कर्दे म्हणतात, सुकट म्हणतात, एकाकच सगळे नाव.
हो बरोबर.
गाव बदलले की नाव बदलले.
आंबाडी, कर्दी, सुकट म्हणजे हे सुकी चिंगळा आहे ती, चिंगूळ, सुकी कोळंबी म्हणतात ती. ही छोटी आहे जवळा. हे बघा, पॅकिंग करून घेतली आहेत पर्यटकांनी. बघूया आपण.
हे सुरमई आहेत, ते शेंगाळे आहेत.
तर हे सोडे आहेत, जी सुकवतात, चिंगूळ सोलून सुकवतात ना, ते सोडे आहेत.
मालकी आहे बा पाटी आहे. ही मालकी दाखव.
बरोबर. ही सुरमई हा, हा ही बघा, ही सुरमई आहे सुकी. सुरमई कशी हा? एक पीस कसो?
किलोवर असतात ते, 800 रुपये किलो.
800 रुपये किलो आहे सुरमई. आणि हा शेंगा आहे, ह्यो शेंगा आहे ह्यो.
ते शेंगाळ उलटो केला का दिसतो.
हा शेंगा आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
ही शार्क मच्छी मोरी, हे बोंबील. किती पाहिजे बाबा?
ते तसं काढत राहिला तर खूप दिवस जाते. 1 किलो अर्धा किलो काढणार खूप लागणार नाही. वजनाला भरपूर येते.
आणि हा सुका शार्क आहे, पाहू शकता तुम्ही मित्रांनो.
काय फरक नाही, जरासा कुठेतरी बारीक असेल.
मोरी मासा जो म्हणतात तो हा आहे. आणि हे बोंबील आहे, हे बघा. बोंबील खैसून येतात हे? बाहेर नाही येतात ना, मालवणच्या बाहेरून येतात बोंबील. बाकी सर्व मासे इकडचे आहेत.
सर फरक काय नाही, काय जरासा फरक असेल, बाकी काय फरक नाही.
मावशी हे कसले?
कोणी असलं तर तुम्ही
तेंडली, तेंडली म्हणतात ती. पाहू शकता मित्रांनो, आपण सुकी मच्छी पण बघितलेली आहे इथे. प्रसादकडे चांगला एकदम सुक्या मच्छी चांगल्या प्रकारची असते. प्रसादकडे, प्रसादचं बाजारात दुकान आहे आपल्या फिश मार्केटमध्ये, तिथून तुम्ही मच्छी घ्या.
पाठवले पैसे ते याच्यावर कट झाले.
मित्रांनो हा प्रसाद टक्केचा भाव आहे, पाहू शकता. हे तुम्हाला सांगितलं होतं मार्केटमध्ये हे दुकान आहे त्यांचं. मगाशी तुम्हाला जो दाखवत होता सुक्या माशाची माहिती देत होता, तर त्यांचं दुकान आहे. तीन भाऊ ना तुम्ही, तीन भावांचा हा व्यवसाय आहे, पाहू शकता. ही पण मावशी आहे बघा, सुकी मच्छी वगैरे देते. ही ताई आहे आमची, आत्रेकर ताई, अजितची ताई म्हणजे आमची ताई. आणि मगाशी आपण कालवं घेतली राजू गोलतकरकडे, राजू गोलतकरची आई आहे ही, ही पण सुकी मच्छी विकते. तिच्याकडे तुम्ही मच्छी घ्या, सर्व प्रकारची मच्छी असते बघा. जवळ आहे, 4 प्रकारचा जवळ आहे. की कसो हा जवळो, जवळो कसो हा जवळो?
60 70 100
60 ते 100 रुपये शेर आहे बघा. एक प्रकार आहे, दुसरा, तिसरा आणि 4 प्रकारचे ठेवलेले आहेत. बोंबील आहे आणि सुके मासे पण आहे. हे सरंगा आहे ना, पहिलो सरंगो असा, त्याच्यानंतर सुरमई असा आहे.
सर्व येतील. आता मी तुम्हाला बघा, तुम्हाला सांगल्याप्रमाणे मी तिथे
नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही सुक्या मच्छीचे प्रकार आणि त्यांचे रेट पाहणार आहे.
पर्यटक आणि जे चाकरमानी वगैरे जे असतात ते सुकी मच्छी पावसासाठी बेगमी करून ठेवतात. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये त्या मच्छीचे किमती म्हणजे की मच्छीचे रेट, सुक्या मच्छीचे, त्याच्या सुक्या मच्छीचे वेगवेगळे प्रकार तुम्हाला पाहायला मिळतील.
हो, पॅकिंग कुठलं पाहिजे ते सांगा मला.
आपण दादांना विचारूया.
हे बघा, आईस वगैरे पॅकिंग करून दे.
मित्रांनो, आता तुम्ही जे सुक्या मच्छीचं शॉप पाहताय ते टक्के बंधूंचं आहे.
हा बोंबील का? बोंबील
टक्के बंधू सुक्या मच्छीचे सर्व प्रकार आपल्या शॉपमध्ये ठेवतात. तर आता तुम्ही पाहताय ह्या झिंगा आहेत, छोट्या झिंगापासून मोठ्या झिंगापर्यंत सर्व प्रकार इथे ठेवलेले आहेत. दादा जोपर्यंत बिझी आहेत तोपर्यंत आपण पाहून घेऊया.
कुठलं ते 150 रुपयाला हो. हो, पॅकिंग करून 140 रुपयाला.
हे छोटी मच्छी आहे बघा, छोट्या छोट्या मच्छी आहेत.
मासे घेतलेत का साहेब तुम्ही? कुठला? 200 रुपयाला अर्धा किलो.
समोर दिसत आहेत ते बोंबील आहेत. केवढी गर्दी आहे ते बघा, पर्यटक घेऊन जातात.
इकडे घेऊन या साहेब. हो, सर्व पॅक करून. साहेब तुमचे मासे घेऊन इकडे या.
कारण या ज्या मच्छी आहेत म्हणजे आता हा झिंगा आहे, हा भिजवला की त्याची पण तुम्ही आमटी बनवू शकता. त्याच्यानंतर हा भाजून त्याच्यानंतर त्याची चटणी पण तुम्ही बनवू शकता. अनेक प्रकार ह्या झिंग्यापासून तुम्ही बनवू शकता.
फास्ट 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 पार्टी होत अजून.
हे बोंबील आहेत, सर्वांच्या परिचयाचे आहेत. हे बघा,
हे 250 रुपये पाव. हे बघा जाडीचा फरक.
250 रुपये, 250 रुपये किलो आहे ते.
आणि हा तो 100 रुपयाला होईल बॉक्स पॅकिंग करून.
रुपये किलो आहेत का बोंबील? होय रे, 250 रुपये किलो बोंबील, 250 रुपये किलो आहेत बोंबील.
हा हो, हे 250 रुपये सध्या रेट म्हणजे सध्या भेटत नाही म्हणून, नाही तर हेच तुम्हाला 150 200 100 रुपयाला पण भेटून जात.
हां, 150-200ने भेटतात, 100 रुपये किलोने पण असतात. आता आवक कमी असल्यामुळे रेट डबल आहे. तर आता तुम्ही पाहताय हे याला सोडे म्हणतात, म्हणजे जे ओल्या झिंग्या ज्या असतात त्याला सोलून सुकवलं जातं. हे बघ, हे मोठ्या याची आहेत, हे बघ, अनेक प्रकार इथे ठेवलेले आहेत, एकदम छोट्या पण आहेत. त्याच्यानंतर हे सुके धोडी आहेत आणि हे सुके सर्वांच्या परिचयात हे बांगडे आहेत सुकवलेले.
1 किलो सुरमई बसणार
त्याच्यानंतर हे सुके
सुरमई 1 किलो बसणार त्यामध्ये. नाही अजून हा 1 किलो. हा बस.
सुरमई कशी आहे रे?
हे 250 रुपये पाव, ते 200 रुपये पाव, ते पुढले 150 रुपये.
ही सुरमई पण आहे बा. सुरमई कशी आहे रे किलो?
सुरमई सध्या 1000 रुपये किलो आहे.
1000 रुपये किलो आहे सुरमई. ही बघा.
पण सुरमई आता त्याच्यात नाही. सुरमई ही बारकी हा, मोरी हा आणि शेंगाडो हा सध्या.
हे बघ, ही मोरी आहे आणि हा शिंगाडा आहे.
गणेश दादा काय काय ते एकत्र करायचं का सर्व?
थोड्या वेळात आपण झिंग्याचे वेगवेगळे प्रकार दादांना विचारून घेऊया. थोडं गिराईक असल्यामुळे वेळ लागतोय. आपण कुठून आलाय? सांगलीतून. पावसासाठी तुम्ही बेगमी करताय का माशांची? हे पावसात खाणार काय ह्या मासे, सुके मच्छी? आताच? हा नाही, इथं कसं लोक नेतात आणि पावसात भिजवून वगैरे खातात ना. हा तुम्ही आता लगेच खाणार. हा पावसात कशी भेटत नाही ना त्याच्यामुळे. सांगलीहून दादा आलेले आहे. बघा सुकी मच्छी, बोंबील भरपूर हे घेतलेले आहे, झिंगे वगैरे. समोर आपल्याला दिसत आहे ते आपले मित्र सिम्सन आहे, ते पण सुक्या मच्छीचे व्यापारी आहेत. त्यांच्याकडची पण आपण सुकी मच्छी सगळी पाहूया त्यांच्या शॉपमधील. सिम्सनकडे पण हे बघा बांगडे आहेत, टब भरून बांगडे आहेत तिथे, बांगडे आहेत, डायना आहे, त्याच्यानंतर झिंग्याचे सोडे केलेले आहेत, छोटी मच्छी आहे, हे पण सोडे आहेत. बघा सोड्याचे अनेक प्रकार आहेत सुकवलेले. इकडे सुके झिंगे आहेत, जोवळा, कर्दी असे प्रकार आहेत ते अनेक. ते बये आहेत सुकवलेले, मोतिया आहे, ही बघा, ही मोतिया आहे. जवळ्याचे खूप प्रकार आहेत अनेक, बघा छोट्यापासून मोठ्यापर्यंत. आज संडे असल्यामुळे, गर्दी असल्यामुळे माहिती द्यायला भेटत नाही. म्हणजे
कोंडा नसतो ताई त्यामध्ये, कोंडा नसतो त्यामध्ये. हा 100चा पाहिजे ना. साहेब बोला काय पाहिजे? पॅकिंग पाहिजे? दोनच आहे. काय पाहिजे?
व्हिडिओ तर आधी जे बीचवरचं स्टॉल पाहिलात तुम्ही, म्हणजे सुक्या मच्छीचा जो स्टॉल पाहिलात तर त्याचेच हे बंधुराज आहेत. आम्ही पहिल्यांदा व्हिडिओ चालू करताना तुम्हाला सांगितलं होतं की सुक्या मच्छीचा जो व्यापार करतात इथे टक्के बंधू, त्याच्यापैकी हे पण एक भगवान टक्के आहेत, त्यांचेच बंधुराज आपल्याला माहिती देतील की कोणकोणत्या प्रकारचा झिंगा आहे, त्याचे जाती कोणत्या आहेत, त्याच्या किमती कशा कशा आहेत, सोडे कुठच्या कुठच्या प्रकारचे आहेत.
दादा मला सांग ना, हे
हा झिंगा 150 रुपये पाव किलो आहे.
नाव काय आहे त्याचं?
या झिंगा एक नंबर.
एक नंबर. त्याच्यानंतर ती बारीक आहे ती
हे खाडीची 300 रुपये पाव किलो.
हां, खाडीची आहे ती. हां, 300 रुपये. ती कॉस्टली आहे.
300 रुपये. हा, कॉस्टली आहे एकदम.
हां, खाडीत मिळते म्हणून त्याचा रेट जास्त आहे.
हो, जास्त. हा, 1.5 वर्ष राहतात.
त्याच्यानंतर ही लाल आहे ती
लाल एक नंबर आहे सगळ्यात.
एक नंबर.
हा, बेस्ट, सगळ्यात चांगली.
हां, सगळ्यात चांगली उच्च प्रतीची आहे.
हां, 200 रुपये पाव किलो.
200 रुपये पाव किलो म्हणजे 800 रुपये किलो आहे ही. त्याच्यानंतर त्याच्या खालील हा किती रुपये?
100 रुपये पाव किलो. 100 रुपये.
100 रुपये पाव किलो आहे. आणि ही जी दिसते येलो कलरची ती
ती 150 रुपये पाव किलो.
150 रुपये पाव किलो आहे. ते 150 रुपये आहे.
ही पण 150 रुपये पाव आत्ताची.
आणि त्या दोन प्रकार आहेत, ते 100 रुपयावाले आहेत.
हे 100 रुपये पाव किलो.
म्हणजे प्रत्येक क्वालिटीनुसार रेट ठरलेले आहे. ते साधारण 800 रुपये किलो, म्हणजे उच्च प्रतीचा जो खाडीचा आहे तो 800 रुपये किलो आहे.
हे 80 रुपये.
आणि त्याच्यापेक्षा कमी कमी 600 रुपये किलो आहे, 400 रुपये, 400 रुपयापर्यंत आहे.
600 रुपये, 400 रुपये.
म्हणजे जशी जशी आवक असते तस तसा रेट ठरतो. आता शेवटचे दिवस असल्यामुळे जरा थोडा रेट जास्त आहे.
जास्त.
आता हे तुम्ही जे आपल्या समुद्रातील जे स्प्रॉन्ज आहेत ते सुटी वगैरे करून स्वच्छ करून ते सुकवता.
सोडे 700 रुपये पाव.
हा कुठचा प्रकार?
600 रुपये पाव किलो आहे.
हा कुठचा प्रकार आहे? हा जाडा स्प्रॉन्ज आहे हा.
हे प्रॉन्स, जाडा प्रॉन्स, जाडे. त्याच्याखाली 700 रुपये पाव किलो.
700 रुपये, 800 रुपये, 700 रुपये किलो. त्याच्यानंतर ही
हे बघा, हे 600 रुपये, हे 700 रुपये, हे 800 रुपये.
600 रुपये आहे, 700 रुपये, ही 800 रुपये आहे. ही पहा, स्वच्छ आहे एकदम. ही पहिल्यांदा आमटी करण्यापूर्वी हे भिजवावे लागतात का अर्धा तास?
होय होय होय,
अर्धा तास भिजवावे लागतात.
जरा अर्धा पाऊण तास फुगत घाल पाण्यामध्ये, बॉईल
पाण्यात थंड पाण्यात भिजत घालायचे. त्याच्यानंतर मग आपण आमटी करू शकतो, फ्राय पण करू शकतो. म्हणजे जसं आपण ताजे माशाप्रमाणे. आता तुमच्या सध्या दुकानात चाकरमानीवर जे आपले पर्यटक जे आहेत ते सगळे घेऊन जातात, म्हणजे पावसासाठी ते घेऊन ठेवतात ना सुकी मच्छी, कारण पावसात कशी समुद्रातली मच्छी भेटत नाही, समुद्रातली मासेमारी बंद असते. त्याच्यानंतर 1 जूनपासून बंद होते ना, त्याच्यामुळे. तर आता हे बांगडे आहेत. बांगडे कसे काय? 200ला 5, म्हणजे किरकोळ किरकोळ 200ला 5 आहे. हा बघा, स्वच्छ एकदम आहे, खडखडीत बांगडा सुक्का आहे एकदम.
दोड्याचं वाटा 100.
हा 2-3 महिने सहज राहू शकतो ना, म्हणजे पूर्ण पावसाळा आपला जाऊ शकतो याच्यात. ही छोटी धोडी आहे.
ती दोडे आहे. ते शेंगाळ, ते शेंगा, हे सुरमई छोटी,
त्याच्यानंतर हीच छोटी सुरमई आहे, ही बघा, छोट्या प्रकारची सुरमई आहे.
ते शेंगाडो.
हा शेंगा आहे, शिंगाडा म्हणतात तो ना, शिंगाडा आहे. त्याच्यानंतर हा
हलवा आहे.
हलवा.
हलवा म्हणजे सरंगा मालवण.
सरंगा आहे. हे हे दादांचं पण आहे. हे बघा दुकान जुने आहे, त्याच्या आईच्या काळापासून ते दुकान हे शॉप चालवतात. आई बसायची त्यांची. त्यांच्याकडे पण त्याच प्रकारचे आहेत. हे बघा जवला आहे, बोंबील आहे, त्याच्यानंतर सुके झिंगा आहे. हे सर्व जुने व्यापारी आहेत इथले मार्केटमधले. पहा जिन्याच्या बाजूलाच बसतात मार्केटच्या सुरुवातीला. या पण काकी आहे, यांना पण विचारू, यांच्याकडे पण आहे. हे बघा झिंगा आहे. काकी या काय हा? सरंगुटली, छोटी सरंगुटली आहे, छोटे छोटे हलवे आहेत हे बघा. सोडे पण आहे बघा, कसे पॅकिंग करून ठेवलेले आहेत व्यवस्थित. हे छोटे पेडवे आहेत ना सुके, हे मोठे पेडवे, मोठे पेडवे आहे. आणि हे बघा हा प्रकार आहे, पडियारा म्हणतात याला. अजून पण एक काकी होती पण तिने आली नाही आहे, आली आली आहे, तिची पण आपण मुलाखत घेऊया. इकडे पण सुकी मच्छी मस्ती असते हा, छान एकदम. हे बघा काकीन पण पॅक करून ठेवलेले आहे, हे बघा, राहू शकतात भरपूर, 2-3 महिने राहू शकतात सहज. काकीकडे बांगडे आहेत हे बघा, खूप लोक काकीकडून मच्छी घेऊन जातात लांब लांब. ओके मित्रांनो, ही आमचा मित्र आहे दामू तोडणकर, त्याची आई आहे तोडणकर काकी. तोडणकर काकीकडे पण हे बांगडे आहेत. त्याच्यानंतर ही माकली आहे. ही करली आहे ना काकी, सुकी करली पण आहे. ही धोडी आहे, सोडे पण आहे. तोडणकर काकीकडे सुद्धा, तोडणकर काकी नेहमी असते इथे टक्कीच्या बाजूला, तिच्याकडून तू पण तुम्ही मच्छी घेऊ शकता सुकी. हे बघा बोंबील बघा, हे पॅक केलेले बोंबील आहे, खूप दिवस राहू शकतात हे बघा. हवा बंद केलेली आहेत काकीने. तिथे आपली बानकर काकी आहे, बानकर काकीने पण हे बघा, हे बघा काकी काय रेट आहे बांगड्याचा?
पाचशे ताजे बांगडे लावले मी पा. 200 रुपयाच्या.
हे बघा काकीकडे पण बांगडे आहे, 200, हे 100 रुपयाचे आहेत काय?
200चे.
200चे मोठा बांगडा आहे हा बघा. काकीकडे पण बांगडे आहे, काकीने पिशवीतून सुकवून आणलेले आहे. हे बघा काकीसल्या घरी सुकवते बघ, हे बघ केवढी पिशवी आहे
माकाच नेवा मी आता घरातच बसा चला. हे मासे आता मागायचे
हे.
निशाचे आपापच माका पावशी येवचे नाही ताच एकटा बसताला.
काकीकडे पण तुम्ही मासे घ्या. काकी बडबडते पण
हो सारो दिवस सांगता पावशी येवची नाही ती, पावशी येवची नाही.
काकीकडे मासे मात्र स्वस्त असतात.
लोकांकडे काय हजारो रुपये पावशी होती का तुमच्या?
काकीकडे मी मासे नेहमी घेऊन जातो, तुम्ही पण घ्या.
तर मित्रांनो, आज तुम्हाला मी मालवणातील जी सुकी मच्छी आहे ते सर्व प्रकारची मच्छी मी तुम्हाला दाखवली आहे, त्यांचे दर दाखवलेले आहेत. ही मच्छी पावसासाठी सर्व मुंबईतील आणि पुण्यातील वगैरे चाकरमानी तसेच जे मालवणात जे वेगवेगळे पर्यटक येतात त्यांच्यासाठी ही मच्छी उपलब्ध इथे मालवणमध्ये आहे. मार्केटच्या बाजूलाच असते, त्याच्यानंतर बीचवर पण असते सकाळी. तर तुम्ही इथे येऊन ही मच्छी घ्या आणि पावसासाठी तुम्ही पण बिझनेस करून ठेवा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक करा मित्रांनो.
मटण खाते की मच्छी खावा वाटाय.